नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल परीक्षा परिषदेच्या प्रसिद्ध पत्रकात सांगण्यात आलं होतं की सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी आपला जो टेटचा निकाल आहे तो जाहीर होणार आहे. सर्वांनाच टेट दोन हजार पंचवीसमध्ये चांगले मार्क्स पडतील अशी अपेक्षा बाळगतो. देवा महादेवा, सर्व विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क्स पडो व जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हो एवढीच प्रार्थना करतो. तर नेमका आज किती वाजता निकाल लागेल असा प्रश्न सर्व विद्यार्थी मित्रांना व मैत्रिणींना पडत आहे. तर अधिकृत माहितीनुसार आज सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेच्या दरम्यान निकाल वेबसाईटवर उपलब्ध होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. म्हणजे निकाल हा अकरा ते तीनच्या दरम्यान हा शंभर टक्के लागणार आहे. आपला निकाल हा W W dot M S E C Pune dot N I C dot in या परीक्षा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर दिसणार आहे. तर आपण लॉग इनसाठी कोणती माहिती लागणार आहे ते आपण या माध्यमातून समजून घेऊ. नोंदणी क्रमांक किंवा रोल नंबर, आपला जो रोल नंबर आहे तो, आपला जो पासवर्ड आहे, पासवर्ड हा जन्मतारीख असू शकतो. हे सर्व टाकलं की आपला निकाल हा लागणार आहे, दिसणार आहे. सर्वांना बेस्ट ऑफ लक, सर्वच चांगल्या मार्क्सने पास हो एवढंच पुनश्च एकदा महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. जय शिवराय, जय भीम.